काय पण इकीन पण झुकेगा नाही साला.
होय हो.
काय ग?
आपल्याला आयफोन घ्या ना. आता बाजारात किती भारी भारी आयफोन आले, त्यातले आपल्याला एखादा आयफोन घ्या. सगळे म्हणतात तुम्ही इतके व्हिडिओ काढताय, तुमच्या मोबाईलची क्वालिटी एकदम डल आहे, व्हिडिओ चांगले येत नाहीत. जरा घ्या ना आपल्याला पण एकदम भारी आयफोन.
आयफोन?
हो.
अगं इथं घरात आईचा फोन पडलाय, ते वापर. कुठून आले आयफोन मागायला?
तसं असतं का? जरा व्हिडिओला क्वालिटी यायला नको का? आयफोन घ्या आपल्याला.
अगं माणसात क्वालिटी असेल ना तर कुठं पण व्हिडिओ चालतात. मग त्या मोबाईलला क्वालिटी असू नाही तर कॅमेरा क्वालिटी असू किंवा नसू, पण त्या माणसात क्वालिटी लागते.
पण मला आयफोन पाहिजेच. सांगितलं ना, आयफोन घ्यायचा म्हणजे घ्यायचं म्हणजे घ्यायचंच. घ्या ना आयफोन.
अगं आयफोनची स्पेलिंग तरी तुला माहिती आहे का?
नाही ना, त्यामुळे तर आयफोन घ्यायचा आहे.
होय.
स्पेलिंग तर काय करायचं आपल्याला?
तुझ्या
आयफोनची गरज आहे आपल्याला. स्पेलिंगने थोडे व्हिडिओ काढणार आहे आपण, आयफोन काढणार आहे ना व्हिडिओ. घ्या ना आयफोन.
अगं काय करायचं आहे आता, उन्हाळा येईन, उन्हाळ्यात कलिंगडाचा सीझन येईन.
हा.
मग कलिंगड खायचं सोडून इकडं आयफोन कशाला? ते कोरताडलेलं काय म्हणतात त्याला, सफरचंद.
मला कलिंगड नाही आवडत, मला सफरचंदच आवडतं. कलिंगड स्वस्त असतंय, सफरचंद महाग असतंय. एवढं कळत नाही का?
कुणी तुझ्या डोक्यात खोळ भरावलं ग?
भरलंय माझं माझंच. द्या मला आयफोन घेऊन, काय नाही सांगायचं बाकीचं.
वारं भरलं या माझ्या अंगात, वारं भरलं या, तसं काम झालंय तुझं.
तसंच झाले काम, पण मला आयफोन पाहिजे म्हणजे पाहिजेच. मला काय बाकीचं सांगायचंच नाही.
आयफोन पाहिजेत?
हा.
मग बापाला फोन लावायचा ना आईचा फोन द्या म्हणायचं. लाव फोन. इथं बस जरा हिशोब करतोय माणूस, करू जरा हिशोब.
अहो मग घरात तुमच्या आईचा फोन पडला की त्या आईच्या फोनला काय करायचंय? आयफोन पाहिजे मला.
मग उलटा आईचाच फोन चांगला आहे, बटनाचा फोन आहे, बटणं दाबली की फोन लागतात. हे काय तसलं गुदगुल्या बाजावल्या टोचो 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 टोचो.
Apple phone, Apple phone, iPhone नाही, ऍपल फोन पाहिजे मला. द्या द्या आताच्या आता घेऊन.
अगं पैसे नाही तर कुठून आणू ॲपल फोन? हं?
काय नका सांगू मला. मला पाहिजे म्हणजे पाहिजे, आयफोन पाहिजे म्हणजे पाहिजेच. चला ना घ्यायला आयफोन.
अगं कशाने घेऊ आयफोन घ्या?
चला हो.
इथं जहर खायला पैसे नाही तर आयफोन घ्या.
चला ना. अहो राहून द्या तुमचा हिसाब परत करा, आयफोन घ्यायला चला अगोदर.
अगं काम करू देशील का नाही मला तू?
नाही करू देणार. मला आधी करा आयफोन पाहिजे, मग बाकी काय करायचं ते करा. आधी आयफोन.
मी तुला आयफोन पाहिजेत म्हणजे पाहिजेत म्हणजे पाहिजेत.
पाहिजेच.
हा.
पण आईचा फोन नाही, ऍपलचा फोन.
ॲपलचाच आयफोनच पाहिजे तुला? कोणता पाहिजे?
iPhone pro max.
अगं 1.5 लाखाला मोबाईल आहे ती.
असू द्या, घ्या.
अगं 1.5 लाखाचा मोबाईल आहे ती बाई.
अहो असू द्या की, घ्या की.
घ्यायचा आहेस?
हा.
धर, आलोच तुला बी घेऊन. तू बी क्या याद रखेगी.
अच्छा अच्छा, जा.
किससे पाला पडता तेरा भी.
बर बर, या घेऊन अगोदर. आल्या गप्पा मारा जा.
हा चालतंय, चल.
आयफोन. आता मला हे आयफोन आणायच्यात, एकदम भारी भारी व्हिडिओ काढते. सगळे म्हणतात ना तुमच्या व्हिडिओला क्वालिटी नाही, क्वालिटी नाही, क्वालिटी नाही. आता असे एक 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 व्हिडिओ भारी काढते ना की क्वालिटी जम्प केली निघाली की असे आयफोनची क्वालिटी दाखवते ना आता सगळ्याला. सगळ्याला वाटतं ना आयफोन घेऊन हिंडतात माझ्यासमोर शाईन करत. आता मी पण सगळ्यांसमोर आयफोन घेऊन शाईन करणार. मस्त. कधी येतात काय माहिती बाई आयफोन घेऊन. मी तर लय खुश होईन आयफोन आणल्यावर.
सुवर्णा,
आला माझा आयफोन.
हा ओके, तुझा iPhone 16 ते पण प्रो मॅक्स आणलाय.
अरे वा वा वा, कसला भारी आयफोन आणलाय.
हा.
आणि तुमच्याकडे तर पैसे नव्हते ना?
अगं पैशाची काळजी करत जाऊ नको तू, बायकोसाठी काय पण.
हा, कितीला आणला?
तू पैशाची काळजी करत जाऊ नको, कितीला बी आणू दे मी. तुला iPhone 16 pro max पाहिजे होता ना?
बरं झालं बाय, पाहिजे होता. अहो किती तरसले या फोनसाठी मी, माहितीये का?
आहे ना? नवीन
सगळे माझ्यासमोर मोबाईल घेऊन शाईन करत होते. आता मी पण सगळ्यांसमोर असा मोबाईल घेऊन शाईन करणार.
आहे का नाही? सगळे नुसते अँड्रॉइड मोबाईल घेऊन हिंडायचे, पण आपला iPhone 16 आहे, ते पण प्रो मॅक्स, 1.5 लाखाचा मोबाईल आहे.
होय ना?
कितीचा आहे?
1.5 लाखाचा?
1.5 लाखाचा iPhone 16 pro max.
हा द्या ना.
हा, सगळे म्हणायचे तुमच्या व्हिडिओची क्वालिटी डल येते, डल येते, व्हिडिओला क्वालिटीच नाही, अंधारातच दिसतोय, असाच होतोय, तसाच होतोय.
चेहराच का येतोय, व्हिडिओला क्वालिटीच नाही.
मी ते ऐकू ऐकू मी तर लय वैतागून गेलतो.
होय ना? अहो तुमच्यापेक्षा जास्त मी वैतागून गेलते, म्हणून तर भांडून भांडून मोबाईल आणायला लावलाय तुम्हाला.
मग काय तर आहे ना?
मग
हे आता 101 व्हिडिओ बनवू, अशी क्वालिटी देऊ ना व्हिडिओला की बघतच राह.
हा, माणसाने असे व्हिडिओ बघून असे येडे झाले पाहिजे, येडे येडे झाले पाहिजे काय.
हा, आणि कसली क्वालिटी काढली ह्यांनी.
हा,
आणि iPhone 16 Pro Maxला बी असली क्वालिटी आहे ना की नाद भरीत नादच करायचा नाही.
की आपले व्हिडिओ बघून दुसरे जाऊन असे खाकच झाले पाहिजे. ठिस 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 ठिस.
हा,
कितीला आणलाय?
कितीला आणला?
हा, एवढं आला
तेवढ्यात येत असतो का?
मग?
तुझे देखा तो ये जाना सनम. अगं तुझ्यासाठी काय पण. बघितलं ना, याला म्हणतात नवऱ्याचं प्रेम. काय व्हायला लागलं? तर बघा मित्रांनो, पुष्पा मूवीमध्ये श्रीवल्लीसाठी तर काय पण करत असते, तसंच मी पण माझ्या बायकोसाठी काय पण करत असतो. किंडीच काय, डोळा काय, काय पण इकीन, पण झुकेगा नाही साला.